जय श्रीराम, जय गोमाता. मी Rushikesh Bhagwat, विश्व हिंदू परिषद बजरंग दल पश्चिम महाराष्ट्र प्रांत गोरक्षा प्रमुख. सांगली जिल्ह्यातील घटना आहे, रक्षकच झालेत भक्षक. सांगली जिल्ह्यातील उमदी पोलीस स्टेशन हद्दीत काल एक जुलै रोजी घडलेली रात्रीची घटना आहे. गोरक्षकांना खात्रीशीर माहिती भेटली होती की सीमा भागातून ज्या नेहमीप्रमाणे कत्तलीसाठी गाया वा वाहतूक होते, ही नेहमी उमदी पोलीस स्टेशन हद्दीतून होत असते. अनेकदा पोलिसांना सांगितलं जातं, परंतु पोलीस कुठलीही कायदेशीर कारवाई करत नाही. नेहमी गोरक्षकांना पोलीस कायद्याचा धाक दाखवतात, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या देतात. तसंच या उमदी पोलीस स्टेशनचे अधिकारी पी I Sandeep Kamble यांचे या कसायांशी असलेले आर्थिक संबंध आणि उमदी पोलीस स्टेशन हद्दीत जे अवैध धंदे सुरू आहेत त्या अवैध धंदे चालवणाऱ्यावरती या पी I कांबळेंचा आशीर्वाद आहे. काल आमच्या गोरक्षकांनी खात्रीशीर माहितीने जी गाडी पकडली त्यावेळेस प्रशासनाला एकशे बाराला कॉल देऊन व पी I Sandeep Kamble यांना देखील पर्सनली कॉल करून पोलीस प्रशासनाची मदत मागितली. त्यावेळी पोलीस तिथे आले, त्या ट्रकला ताब्यात घेऊन ती ट्रक पोलीस स्टेशनला आणण्यात आली. त्यावेळी त्या ट्रकमध्ये कमीत कमी बावीस ते पंचवीस गोवंश अगदी दाटीवाटीने, कुठल्याही गोवंशाला हालचाल करता येणार नाही, त्यांचे हातपाय बांधलेले. आणि मुळात म्हणजे की आत्ता गोसेवा आयोगाने एक जी आर पारित केला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही गोवंशाला टॅगिंग केल्याशिवाय त्याची खरेदी विक्री केली जाणार नाही आणि त्या गोवंशाला कुठलेही टॅगिंग नव्हते, तरी देखील या पी I कांबळेनी आमच्या गोरक्षकांना त्या खाकीचा धाक दाखवून व खोटे गुन्हे दाखल करू अशी धमकी देऊन त्यांना आतमध्ये बोलवले व त्यांना सांगितले, तुम्हाला गाडी पकडण्याचा अधिकार कुणी दिला आहे? तर मी कांबळेला सांगू इच्छितो की आमच्या गोरक्षकांना गाडी पकडण्याचा अधिकार हा कायद्याने दिलेला आहे, परंतु तुला गाडी सोडण्याचा अधिकार कुणी दिला? कोणत्या आधारावरती तू गाडी सोडली? या कांबळेने ही जी गाडी सोडलेली आहे ही गाडी आर्थिक तडजोड करून सोडलेली आहे. या सीमा भागामधून मोठ्या प्रमाणात गोवंशांची कत्तलीसाठी वाहतूक होते. हे सर्व धंदे, हे सर्व रॅकेट या कांबळेच्या आशीर्वादाने चालू आहे.
या कांबळे संदर्भात मी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना तक्रार केलेली आहे. तरी समस्त गोरक्षकांच्या वतीने पुन्हा एकदा मी देवेंद्रजींना विनंती करतो, अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला त्या पोलीस स्टेशन हद्दीमधून त्वरित निलंबित करण्यात यावं. ज्या कसाईच्या हातातली गाई जर हा पोलीसवाला वाचवू शकत नाहीये, ती गाई पुन्हा त्या कसाईला तो देत आहेत, कापण्यासाठी तिला सोडत आहेत, तर विचार करा त्या भागातली माय काय सुरक्षित असणार. तरी या पोलिसाला लवकर निलंबित करावं, अन्यथा बजरंग दल आक्रमक भूमिका घेईल व कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो, याची प्रशासनाने दखल घ्यावी. जय श्रीराम, जय गोमाता.